समितीचा द्या घोषणा बापू.
रेल्वे संघर्ष समितीचा.
विजय असो,
शेतकरी एकवटीचा.
विजय असो. नमस्कार, मी रेल्वे संघर्ष समिती धाराशिव आणि तुळजापूर या दोन तालुक्याचा अध्यक्ष आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, सोलापूर या मार्गा रेल्वे मार्गासाठी जे भूसंपादन झालेलं आहे तेथील बाधित शेतकरी व संघर्ष समितीची पूर्ण कार्यकारिणी यांची आज इथं तुळजापूर येथे मीटिंग होत आहे. या भूसंपादनामध्ये प्रशासनाकडून अत्यंत चुकीचं अवॉर्ड करून शेतकऱ्याचा घात केलेला आहे. आज बाजारभावात पन्नास लाख रुपये एकरला भाव आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला पाच लाख रुपये भाव देण्यात आलेला आहे. तेव्हा या अन्यायाविरुद्ध आजपर्यंत रेल्वे संघर्ष समितीने आंदोलन केलेले आहेत, अनेक निवेदनं जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून शासन सक्तीच्या अवॉर्डच्या नावाखाली शेतकऱ्याच्या जमिनी हडप करत आहे. त्यास विरोध म्हणून आजची बैठक होत आहे. या बैठकीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही, केलेल्या अवॉर्डमध्ये सुधारणा होत नाहीत, तोपर्यंत शेतकरी त्यांच्या जमिनीचा ताबा देणार नाहीत व या विभागामध्ये रेल्वेला कुठलंही काम करू देणार नाहीत असा निर्णय घेण्यात येणार आहे. याबद्दल सर्व शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट आहे. याची दखल शासनाने घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्यांचे अवॉर्ड दुरुस्त करून देण्यात यावेत.